न्यायालयामध्ये मोठा देवीच्या कर्मचाऱ्याच्या प्रश्नासंदर्भात आम्ही चर्चा केली. माननीय औद्योगिक न्यायालयात ULP क्रमांक 56/2019 दाखल केली होती आणि ती तडजोडीने माघारी घेतली. परंतु जी माघारी घेतली ती त्याच्याप्रमाणे जे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत यांनी त्याची पूर्तता केली नसल्यामुळे पुन्हा कामगार न्यायालयामध्ये नवीन केस दाखल करण्यास आम्हाला भाग पडलेले आहे आणि सहाय्यक कामगार आयुक्त यांनासुद्धा आम्ही या ठिकाणी निवेदन दिले असून या कर्मचाऱ्यांना त्रास होत आहे. रात्रीच्या 12च्या ड्युट्या दिल्या जातात, या ठिकाणी बिबटे वगैरे फिरत असतात, त्याच्यामुळे ही ड्युटीसुद्धा आम्ही नको म्हणतो. सायंकाळी 6 ते संध्याकाळी पाहिजे. आणि कामगार आयुक्त या ठिकाणी कामगार आयुक्तांनी सुद्धा दखल घेऊन या कामगार प्रश्नाची दखल घ्यावी अशी लाल बावटा जनरल कामगार युनियनतर्फे आम्ही विनंती करतो. धन्यवाद. लाल सलाम.
लाल सलाम.